हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे. हरे विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु संत तुकाराम महाराज की जय. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुर्वे देव सर्व कार्येषु सर्वदा. गुरुर् ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. आता इथं काय बोलणार? आता बंटी भाऊ बरोबर मी दररोज ड्युटीला आहे, सगळ्यांना माहितीच आहे. आता दीपक भाऊ म्हणते तसं का असे बरेच साधक मंडळी मला म्हणते की तुम्ही बंटू भाऊ बरोबर एवढे मोठे संत आहे तुमच्याबरोबर, तुम्ही त्यांच्यापासून काही शिकले नाही. आता बंटी भाऊ बरोबर जावा भाऊकडं पहिल्यांदा मी गेलो, एक नवी गाडी घेतली, गेलो पहिल्यांदा. गाडीचं फक्त निमित्त होतं, पण माझं मन सांगत होतं तू जाय कुठंतरी. तसं मी पहिल्यापासून माळकरीच आहे, तसं वायपट माणूस नाहीच आहे. फक्त गुरु गुरु म्हणजे गुरु म्हणजे काय, गुरु म्हणजे मला वाटलं हे काय नुसतं येत्या जात्या बाबा काय नुसतं कीर्तन भानगडी जेवण केलं की झाले का, पण जावे त्याच्या वंशात तेव्हा कळे तिथं. मग तिथं बंदी बरोबर मोटरसायकल घेऊन गेलो, एक नवी गाडी घेतली, ती गाडीचं निमित्तच होतं, पण मला जायचंच होतं. गेलो तर तिथं भाऊ बन्यानवर आणि अंडरपॅन्टवर खुर्चीवर बसले होते. मी त्यांचं दर्शन घेतलं, तिथं लगेच गेलो, यांना म्हणलं अहो महाराज कुठे? म्हणजे ते तिथं बसले, ते तिथं बसले. आता मनात म्हणलं आता हे महाराज आहे का? पण नाही महाराज, संत जसे दिसतात ना तसे नसतात महाराज. संत ओळखायला अर्ध संत पहिले स्वतःला व्हावं लागतं. तेव्हा मी ते एखादा अनुभव घेतला, एक माझ्याकडे तुम्हाला एक घरचा अनुभव सांगतोय. मला माझ्याकडे काहीच येत नाही, मला वय नाही, कीर्तनकार नाही, काहीच नाही. मी एक अनुभव सांगतो. मी एक उन्हाळ्यात विहिरीचं काम चालू केलं, म्हणजे मला प्रपंचाच्या गोष्टी सांगायच्या, त्याच्या पुढचं तुम्हाला सांगायचं आहे. तर मग माझा एक साडू आला, त्यांनी घराचं घरकुलाचं काम चालू होतं, त्याच्या घरकुलाच्या कामाला पैसे नव्हते, तर माझ्याकडे आला, म्हणे तुम्ही भाऊ मला एक 1.5-1 लाख रुपये द्या म्हणे. आता त्याला 1.5-1 लाख रुपये देऊन टाकले मी, पण माझ्या विहिरीचं काम चालू आहे, त्याचं 5 फूट काम राहिलं, त्याचे पैसे मला द्यायचे बाकी होते तिथं.
माईकपेक्षा तुमचा आवाज जास्त येतोय.
तर त्याला द्यायला माझ्याकडे पैसेच नाही माझे. मी झोपलो एक दिवस 12 वाजता लगेच उठलं तर बायको उठली, म्हणे का हो तुम्ही झोपले नाही म्हणे. आता तिला सांगितलं नाही मी हा एवढा तमाशा करून ठेवला म्हणून का. मग डोळे लावून झोपून घेतलं. मग सद्गुरू भाऊची आठवण केली, म्हटलं पांडुरंगा तुका म्हणे घालू तयावरी भार भाऊ हा संसार, सॉरी तुका म्हणे घालू तयावरी भार वाहू हा संसार देवा पायी, असं म्हणून झोपून घेतलं. आणि त्या विहिरीत सकाळी तो एक नातेवाईकालाच विहीर दिली होती, तिने त्या विहिरीमध्ये फायर मारला आणि तिथं एक अशी पोकळी लागली. त्या पोकळीमध्ये दोन गाराचे दगड निघले. गारा होत्या काय होते ते त्याला माहिती. मग त्यांनी म्हणे तुम्ही इथं एक व्यापारी येणार आहे म्हणे, तुम्ही तिथं थांबायचं काही बोलायचं नाही म्हणे. म्हणलं चालेल. त्यानं एक व्यापारी आला, त्याने सांगितलं ती किंमत, म्हणे तुम्ही काही बोलायचं नाही. त्याला ते दगड दाखवले, त्याला म्हणे 2 लाख रुपये लागतील ना. आता मी म्हणत म्हणलं हा येडा बिडा काय ते दगडाचे 2 लाख रुपये सांगू राहिला. ते नाही हवा करून ते लाख ते दगड 1,45,000 रुपये विकले. मला सांगायचं एवढंच आहे त्याच्यात का तुमचा विश्वास जर असेल ना तर सगळं काम तो सद्गुरू आपले करीत असतात. फक्त विश्वास दगडाकडून करून घ्या, फक्त तुमचा विश्वास महत्वाचा आहे. विश्वास तो करी स्वामीवरी सत्ता. तुमचा विश्वास महत्वाचा आहे महाराज. आणि विश्वास नसेल ना तर कुठंच काही नाही, विश्वासाशिवाय काही चालत नाही. त्या माऊलीच्या सॉरी समाधीच्या वेळेस भगवान पांडुरंग परमात्मा रुक्मिणी माते तिथे उपस्थित झाली. तर माऊलीच्या समाधीच्या वेळेस ते भगवान परमात्मा पांडुरंगाच्या डोळ्यामध्ये पाणी आलं. तेव्हा रुक्मिणी मातेने विचारलं, आता तुम्ही का रडतात? ते म्हणे माऊली बघ एवढ्या वयामध्ये समाधी घेतोय म्हणून. मग थोड्या वेळाने रुक्मिणी माते परत रडायला लागली. मग विठ्ठलाने विचारलं, तू आता का रडतेस? म्हणे माऊली या वयामध्ये समाधी घेत आहेत तेच मला रडू येत नाही म्हणे, पण या विश्वाच्या मालकाच्या डोळ्यामध्ये पाणी आणणारा पुत्र ज्या माता पित्याने घडवला म्हणे, धन्य माता पिता ताईचे म्हणे. तसे बंटे भाऊचे एवढे उपकार आहेत महाराज. कधी मला म्हणले नाही माझ्या खिशात 50 रुपये आहे का नाही आहे काही नाही. चहा घ्यायला येणार, मागच्या खिशात हात घालून ते पैसे देणार महाराज. आता हे म्हणजे तुमच्याकडून काही शिकले नाही, काही नाही. ज्यांनी मला बोटाला धरून परमार्थ शिकवला आपल्याला त्याच्यापेक्षा मोठं व्हायचं नाही. आता मी कीर्तनकार नाही, काही नाही, काहीच येत नाही मला. त्यांचा फक्त भाव आहे, बाकी काहीच नाही. आता यांच्यापेक्षा काय मोठं होऊ शकतो मी? अशी माणसं मला बरेच मानतात, तुम्ही त्यांच्याकडून काही शिकले नाही, काही शिकले नाही. काय आता बोलायसारखं इथं मी असं 4 तास बोलू शकतो, पण इथं मला काहीच आठवत नाही.
हरी हरी. गणेशवाडी खंडाळा वस्ती. हा बरं आहे, बरं आहे. नाही, चालायला लागले व्यवस्थित व्यवस्थित झालं. फरक आहे. कधी येताय तुम्ही?
अनुग्रह कसं भेटला का?
हं? हा हा हा, लक्ष म्हणलं तुमचं काय अडचण नाही पण नाही. हं? हा, एक सेकंड. हा, जय जय जय.
संत जे असतात ना महाराज, ते तुमच्या चेहऱ्याकडे बघितलं तरी तुमच्या मनातलं सांगू शकतात. ते त्यांनी माझी कधी गेलं का हरिपाठ झाला का ड्रायव्हर मामा एखादा अभंग म्हणतात का, म्हणायचं आपला अभंग कसा जरी म्हणला काही म्हणला, ताल असो सूर असो नसो काय असो तरी ते वा वा म्हणणार. संत हे उदार असतात महाराज. संत उदार भरले अनंत भांडार महाराज. काय आहे त्यांची सर्वांवरती एक शिक्षक जेव्हा 50 विद्यार्थ्यांना शिकवतो ना, तो कोणाला वेगळं शिकवत नाही. तो त्याच्यातले काही इंजिनियर होत्या, डॉक्टर होत्यात, काही आमदार खासदार होत्यात, काही आमच्यासारखे ड्रायव्हर होत्यात. आणि जे हुशार असतात ना महाराज, तसं सद्गुरूची ही सगळ्या शिष्यांवरती सारखंच प्रेम असतं महाराज. तो विषय आपल्या चिंतनाचा आहे, आपण किती चिंतन करतो, काय करतो, किती विश्वास ठेवतो, त्यानुसार असतं ते महाराज. मृदू सभाई नवनीत तैसे सज्जनाचे चित्त, जे का रंजले गांजले त्याशी म्हणूजे आपले. त्यांना सर्व सारख्याच असतं बाबा, भेद नसतो त्यांच्याकडे. तुका म्हणे भेदाभेद गेला वाद खंडून या, काय देव तयाजवळ असे
हा.
पापनाशे दर्शनी. त्यांच्याकडे भेदाभेदच नसतो महाराज. भेद हा आपल्याकडे असतो, ते संत असतात, उदार असतात महाराज. भेदाभेद त्यांच्याकडे कधीच नसतो. सगळ्याचे सगळ्यांवरती सारखं त्यांचं प्रेम असतं. तो विषय आपल्या चिंतनेचा असतो, आपल्या भावाचा आहे. त्यातही कीर्तन केलं ना, संतांची या पायी हा माझा विश्वास, सर्व भावे दास झालो त्यांचा. तसा आपला विश्वास पाहिजे महाराज, विश्वास असल्याशिवाय नाही. सद्गुरू
झालं का?
तेच बरोबर असतं, तेच बरोबर असतं.
तेच झालं का नाही?
पुंडलिकावर विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान.